नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्व? तर बघा, आज आम्ही कुठे आलो आहे? तर आज आहे महिन्याची वारी आणि हा बॅकग्राऊंड तुम्हाला कुठला दिसतो? एवढं निसर्गमय वातावरण इथं जर आलं ना तर परत परत यावंच वाटतं आणि इथून जाण्याचं मन तर लगेच होत नाही. तर हे आहे आपलं भगवान बाबाचं मंदिर, अहिल्यानगर जिल्हा तालुका pathardiमधील. हे एक स्वर्गात उतरल्याप्रमाणेच इथं जाणीव होते, ते म्हणजे आपले भगवान बाबाचं मंदिर. तर बघा, आता इथं आहे भगवान बाबा, जय भगवान बाबा नाव आहे. आणि इथून आपल्याला जायचं असतं तर ते भगवान बाबाच्या समाधीकडे, जिथं जायला हे आपले रांग लागलेले आहे. तर इथं खूप गर्दी होती, म्हणजे पहिल्यापासूनच गर्दी होती आणि प्रत्येकजण माझ्या चेहऱ्याकडे बघतं, कारण इन्स्टा आणि यूट्यूबवरती आपण फेमस झालेलो आहोत, प्रत्येकाच्या चेहरा ओळखीचा आहे, त्यामुळं समोरासमोर बघितलं म्हणजे लगेच सर्वांना कळतं. तर आपण इथं आलेलो, तर तुम्ही हे बांधकाम बघू शकता एकदा, एवढं छान आणि एवढ्या छान दगडामध्ये बांधलेलं आहे. इथं लेकरांना तर फक्त खेळायचंच पडलेलं होतं आमच्या. तर इथे एका बाबाने दिलेले होते आपले सुट्टे 10 रुपये, तर ते 10 रुपये आपण इथे एका जणाकडे देणार होतो, तर आमचे दाजी. तर पहा, शेंडापर्यंतचा हा शिखर दिसतोय, तर काय झेंडा फडकतोय भारी. इथं आमचे दाजी चालले ते एक आजीकडे पैसे द्यायला, कारण ते पेटीत टाकण्यासाठी. तर आता इथं तुम्हाला हा जो खड्डा दिसतोय तर हा होता इथं समाधी आहे, एकदम जवळून दर्शन झाले. हे आपल्या भगवान बाबाचा रथ आहे बघा. तर आता आपल्याला जायचं आहे इकडं मेन म्हणजे भगवान बाबाच्या गादीकडे, जिथं पहिले भीमसिंह महाराज होते आणि आता नामदेव शास्त्री महाराज आहेत. तर इथं आपण आता जाणार आहोत. तर इथं बघा भगवान बाबाच्या ह्या सर्व मूर्ती आहेत, पण काही अभावी त्यांच्यावरती भगवं कापड टाकून ते झाकलेले आहेत. तर काय सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात म्हणा. बांधकाम तुम्ही बघू शकता, एवढं भारी, एवढं चांगल्या दगडांमध्ये हे नवीन बांधकाम जे आहे ना एवढं चांगलं आहे. कारण पहिल्या बांधकामात आणि ह्या बांधकामात जमीन आसमान बदल आहे. तुम्ही यूट्यूबवरती जरी सर्च केलं ना की भगवान गडावरील पहिलं मंदिर, तर तुम्हाला तेही येतं आहे ना आजचं पण येतं आहे, कारण इथं तर पूर्ण स्वर्गात आल्याप्रमाणेच होतं आहे बघा. तर इथं जे तुम्हाला दाखवले ना, तर हे बघा आपले हे नामदेव शास्त्री महाराज आहेत. आता इथं त्यांची ती उशी आहे आणि इथं गादी आहे, पण जरा लांबूनच झूम करून घेतलं कारण जवळ जाण्याचे काही चान्स नव्हते त्यामुळे. तर पहा इथं भगवान बाबांचा आहे वास्तूचा संग्रह, श्री संत भगवान बाबांची जे वापरले त्यांनी ते वास्तूचा संग्रह आहे बघा. इथं तलवार आहे, त्यांची ढाल आहे, त्यांचे जप करायचे ते जपमाळ आहे, रायफल आहे, तलवारी आहेत आणि ही ज्या समयी त्यांच्या ताटी वाट्या काय जे भांडे कुंडे सगळे आहेत ना ते, आणि तिथं त्यांचा तो रथ आहे. इथं आपण जाणार आहे मेन बाहेर, कारण इथं भगवान बाबाच्याच आशीर्वादाने एकादशीच्या दिवशी कुणीतरी नवीन ट्रॅक्टर आणलेला पूजेसाठी, तोही इथं उभा होता, तोही पाहिला. आणि आता आपण जाणार आहोत बाहेर. तर बाहेर जाण्याचा हा एक मार्ग होता. इथं काय व्यवस्थित शूटिंग झाली नाही, कारण कॅमेरा चालू झाला की बंद हे समजलेलं नव्हतं.
तर आपण चाललेलो आहेत बाहेर. तर इथं का जे वास्तुसंग्रह होता तिकडे आपण गेलो फक्त 5च जण, कारण इथं बहीण आणि दाजी फोटोशूट करत बसले. कारण तिचं म्हणणं होतं की असं वाटतं इथं आलं की इथंच राहावं, म्हणून त्यांचं जरा चाललेलं बोललं, एक 5 मिनिट बसलेले. तर इथून परत आपण जाणार होतो बाहेर. म्हणजे बाहेरचं तर तुम्हाला माहीत नाही, इथल्या काही ज्या गोष्टी आहेत ना एवढ्या सांगण्यासारख्या आहे, पाहिजे तेवढं कमी पडतं. इथं एक ना हे पण आहे बघा, पाण्याचं, जिथं आपल्या भगवान बाबांना पाण्यात चादर टाकून ज्ञानेश्वरी वाचायची, ती पाण्यात चादरसुद्धा बुडत नव्हती, तर ते पण तिथं आहे. तर हे होते दगडं, कारण इथं एक एक दगड त्याचा अंतच नाही करू शकत, एवढं मोठा मोठा होता. आणि ह्या दगडांचं बांधकाम आता पाठीमागं चालू आहे. इथं आपलं ज्ञानेश्वर महाराजांचं ते एक बघा जे मंदिर आहे ते इथं होणार आहे, त्याचं बांधकाम पण चालू आहे. आणि इथं एक छोटंसं एक छोटं एक मंदिर आहे बघा अलीकडं, जे मी झूम करून पहिले दाखवलेलं, तर आता परत दाखवते बघा. तर हे मंदिर जे आहे ना, तर इथे एक आंधळे बाबा आहेत, ज्यांच्या हातात हात घेतल्यानंतर ना ते आपलं भविष्य सांगतात. आणि खरं आहे, मी स्वतः अनुभवलेलं आहे. तर हे बांधकाम ते सगळे दगडं, एवढे मोठे मोठे दगडं आहेत रे बापरे, त्याची गणताच नाही करू शकत. इथे माझे मिस्टर विचारात पडले की काय वातावरण आहे बुवा, काय संत महात्मा होऊन गेले ज्यांचं एवढं सांगू शकत नाही शब्दांमध्ये. हे इथं आहे आपलं प्रसादालय. आता इकडे जायचं होतं आपल्याला प्रसाद घ्यायला, कारण आतापर्यंत एवढ्या दिवसांचे असूनसुद्धा आपण यायचं, दर्शन घ्यायचं आणि मागे जायचं, प्रसाद कधी घेतलेलाच नव्हता, त्यामुळे इकडे यायचं होतं. तर इथं पाण्याची एक टाकी बघायची का तुम्हाला, तर इथं एक पाण्याची टाकी होती, तर झूम करून दाखवते.